सकाळचा सूर्योदय झाला आहे. एक सुंदर असं वातावरण आपल्याला या शेतामध्ये बघायला मिळतंय. आणि बाबा आणि बंट्या दोघं dalbya टिपायला दोघांनी dalbya टिपायला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम शुभ सकाळ. कसे सगळे, मजेत ना? आता बरेच दिवसांनी व्हिडिओ येते आणि आपल्या लग्नाचे व्हिडिओ आता जवळजवळ संपत आल्यात. आणि मागं आत्ताच चार पाच दिवसापूर्वी आपल्याकडे सर्वांकडे मुसळधार पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे उष्णतेचा दाह कमी होऊन हवेमध्ये गारवा आहे आणि त्याचाच आनंद घेण्यासाठी सकाळ सकाळ बाहेर पडलो आहे. आणि आजची व्हिडिओ ती कशाबद्दल आहे ते आपल्याला थोड्याच वेळात समजेल. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत दौलतगडाच्या पाठीमागे. हा dasgaonचा बोगदा आहे रेल्वेचा आणि इकडे जोडा. आणि आता आपण ज्या स्पॉटला आहोत रेल्वेच्या बोगद्याच्या पाठीमागं कान्यावर आहोत आपण आता. आणि कान्यावरनं आपण जाणार आहोत dalbya टिपायला. तर चला पुढे. आता आपण आलो कान्यावरनं खाली उतरलो आहे, कान्यावर आहोत. आणि आता चार पाच दिवस पाऊस झाल्यामुळे आपल्या नदी शेतातील जे आपण वाल वगैरे असतात पडलेले त्यांना प पालवी फुटते आणि त्याचे बारीक कोंब वर येतात आणि ते कोंब आपण खातो. आणि कोंब टिपण्यासाठीच आता आपण आलो आहे, त्याला आपण dalbya म्हणतो.
ते काय सांगत
बघा आता जाईल तो तो भलं मग पाऊस पाऊस करायला लागेल.
हम्म तो बोलतो जाईल जाईल, पण आता हे तुमचं फुगायला फुगलं तर काय खाल्यावरती बोललो.
फुगायला तर काय खाली हळदी
जोडलेल्या पण आहेत नाही, बिन जोडायच्या पण आहेत. बाकी पण तिघ जण आहेत, दो दोघं जण आहेत. त्यांचे एक आहे त्यांचे एक आहे आणि रत्नाकर भाऊ पडे आला.
तो अक्षय का देवरी डालबी नाही होत.
आता मंचन धरला ना dalbya.
आणि आपण आता जोरात उतरलो आहे आणि आपल्या अगोदर काही जण dalbya टिपायला आलेले आहेत, संघर्ष करत.
जाम कुठले आणलेलं आहे ते?
इकडे बाबा आहेत, इकडे बंट्या. निवासच्या होडीमधनं आता आपण आलो आहे. सकाळचा सूर्योदय झाला आहे. एक सुंदर असं वातावरण आपल्याला या शेतामध्ये बघायला मिळतंय. आणि बाबा आणि बंट्या दोघं dalbya टिपायला दोघांनी dalbya टिपायला सुरुवात केली. सांगतो हा डालबी हा नक्की प्रकार काय आहे. तर हे बघा, हे आहेत तुमचे वाल जे आपण शेती करतो, तर त्यातनं झ झोडताना काही वाल सुकले ते जमिनीमध्ये पडतात आणि pahila paus लागल्याच्या नंतर मग ते रुजतात आणि रुजल्याच्या नंतर मग त्यांना अशी पालवी फुटते. कोवळे असतात ते आणि ह्या कोवळे असतात ते हे शे खालचं जे मूळ आहे माती आहे ते कापून त्याला मस्तपैकी कांदा, टोमॅटो, तेल, मिरची ह्याच्यावर मीठ टाकून आपण भाजी करतो. आपले शॉर्ट्समध्ये व्हिडिओ पडले त्यात आपण dalbya टिपायला. चला तर मग टिपूया. आणि हा जो प्रकार आहे हाही पण डालबीच आहे, पण हा वरचा पाला हिरवा झाला आहे, त्यामुळे ही खायला चरचरीत लागेल. त्यामुळे असे पाळ आहेत ते आपण घेणार ना, जे कवळे आहेत तेच घेणार. तर इकडे बघाल तर हे बघा, हे फुगण आहेत, म्हणजे आता हे जवळजवळ तयार होत आहेत, तर ते पण चालतील आपल्यासाठी. चला तर मग टिपूया dalbya. ही आहे डालबी. त्याच्यानंतर बघाल तर आता हे आहेत ते आपण टिपणार आहोत सगळा सगळा म्हणजे आपले पिशव्या भरेपर्यंत. आपले सूर्यदेव वर थोडे थोडे आता वर यायला लागलेत हळूहळू. आणि या साईडला पाच सहा जण आहेत. इकडे ऋषिकेशचा वाडा आहे, ऋषिकेशचे बाबा दूध काढायसाठी आलेत. आणि इकडे आता अविनाश थोड्याच वेळात आपली होडी घेऊन येईल, तो मच्छी पकडायला गेला होता. चला तर मग आता dalbya टिपून झालेल्या आहेत. मी आपल्या ह्या एका शेतामध्ये टिपल्या, भांट्या अजून ह्याच शेतामध्ये आहे तिथलं तिथं. अविनाश आला आहे तो तिकडे आहे, बाबा इकडे गेलेत, निवास त्या साईडला शेतात. आणि मी ह्या पिशवीला dalbya जमवल्यात. आणि आता आपण बघूया अद्वैत बाई जादा उर्फ बंट्या मी किती जमवल्या आहेत त्या. बंट्या कुठं तुझी पिशवी? ही बंट्यांची पिशवी आहे जमवलेली, एक भरून त्यांनी दुसरी चालू कर, दुसरी दाखव, ही दुसरी. चला तर मग आता परतीच्या प्रवासाला पेरूचा झाड.
ढोरांना पाणी पिण्यासाठी इथं खड्डा खणलेला आणि इथे पावसात पोरं पोहायला सुद्धा येतात. तर चला मग जाऊया परत. चला तर मग आता घरी. आपली लक्ष्मी उडी आहे, बाबा बसले जाऊन आणि आत्ता आम्ही पण जाऊन बसणार, घरी जाऊन भाजी बनवणार आणि खाणार. आणि बोलवते कोण? बंट्या शेठ होडी बोलवते, बंट्या शेठ. अशा तऱ्हेने dalbya टिपून नंतर पोहण्याचा मनमुराद आनंद घेत आहे ते दोघंच जण. पगार आपला टाकला इकडे आणि आता चाललोय कान्यावरनं घरी. पण आणलेला dalbya यश आता धुवत आहे. धु
हॅलो हॅलो साधना.
पाणी नीट बस, पहिला बस. आणि धुवत आहे कारण त्यांच्या मुळाला माती असते, ती माती बाजूला काढली जाईल. इकडे बघ. आणि अशा तऱ्हेने आपण आणलेल्या dalbya ह्या इकडे आहेत आणि अविनाशने सकाळपर्यंत ह्या साफ केल्यात आणि आपल्याला डाळब्याची भाजी होईल आणि भाजीची व्हिडिओ भाजाची भाजीची व्हिडिओ काय आता बनवायला मिळणार नाही. जर कुणाला बघायचं असेल तर आपण शॉर्ट्समध्ये व्हिडिओ टाकले, ते जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अजून कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.